नमस्कार, Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आता आपण छत्तीस पॉईंट पन्नास मापाचे मागे आपण जी कटिंग केलेली आहे त्याच कटिंगची आपण बाही कटिंग करणार आहोत. आता सर्वात आधी आपल्याला बाहीची घडी कशी पद्धतीने टाकायची, असा सिंगल झाला आणि हा डबल झाला, तर बाहीची घडी आपल्याला ह्या चार पट अशी अशा रीतीने टाकायची असते. ही बंद बाजू या बाजूने ठेवली आणि ही जी खुली बाजू आहे ही ह्या बाजूने ठेवलेली आहे. आता ही साडेचार इंचाची बाही आहे, ही ओरिजिनल बाही आहे, म्हणजे ओरिजिनल आकृती आहे. आता हे आपल्याजवळ अशी ओरिजिनल आकृती असेल तर आपण नवीन शिकत असाल तर आपल्याला ही आकृती असेल तर अगदी सहज सोप्या रीतीने आपल्याला ह्या बाहीची कटिंग करता येऊ शकते. म्हणजे बाही लांबी आहे साडेचार आणि त्याची बाहीची गोलाई जी आहे तेरा, म्हणजे तिथून आपल्याला बाही लांबी घ्यायची साडेचार आणि ही गोलाई जी आहे ही गोलाई घ्यायची आहे तेरा. आता आधी आपल्याला ही जी क्रॉसमध्ये लाईन असेल ही आपल्याला सरळ करावी लागते, ही लाईन आपल्याला सरळ करून घ्यायची. आणि इथे झिरो पॉईंट पन्नास इंच मार्जिन, इथे आपण झिरो पॉईंट पन्नास इंच ही शिलाईसाठी जागा सोडून द्यायची आहे. आता ही मार्जिन आपण एक इंच, झिरो पॉईंट पन्नास इंच आणि एक पॉईंट पन्नास इंच आपण अशा रीतीने हे ठेवू शकतो. जसं की आपल्याला विना अस्तरवाले साधे ब्लाऊज बनवायचे आहे, विना अस्तरवाले ब्लाऊज बनवायचे आहे, तर अशा वेळेस आपल्याला एक पॉईंट पन्नास इंच ही जागा सोडावी लागते. जर आपल्याला अशी अशा रीतीने ही फोल्ड मारायची आहे, ही डबल फोल्ड मारायची आहे, अशा वेळेस आपल्याला एक इंच जागा सोडायची आहे. जर आपल्याला बाही पलटी करायची असल्यास आपण झिरो पॉईंट पन्नास इंच आपल्याला ही जागा सोडावी लागते, पण इथे मी झिरो पॉईंट पन्नास इंच जागा सोडलेली आहे. नंतर आपल्याला ही लाईन सरळ ओढून घ्यायची आहे. इथे आपल्याला साडेचार इंचाची हे बाहीचे माप टाकायचे आहे. आता एवढी आपली ही बाही रेडी बनेल, म्हणजे त्याच्या झिरो पॉईंट पन्नास इंच वर एक आपल्याला इथे निशाण करून घ्यायचे आहे, कारण कटिंग आपण इथून करू, शिलाई आपली इथे येईल. आणि इथून आपल्याला एक हलकीशी अशी लाईन ओढून घ्यायची आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे कॅप हाईटचे माप टाकायचे आहे. इथे लिहिलेलं आहे कॅप हाईटचे माप म्हणजे छातीचा वरचा भाग घ्या, म्हणजे छातीची जी वरची गोलाई आहे म्हणजेच अप्पर चेस्ट ती आहे चौतीस पॉईंट पन्नास, त्याच्या भागीला दहा करायचे आहे आपल्याला, म्हणजे उत्तर येईल तीन पॉईंट पंचेचाळीस. आता तीन पॉईंट पंचेचाळीस म्हणजेच साडेतीनला एक पॉईंट कमी, म्हणजेच आपण हे साडेतीन सुद्धा घेऊ शकतो. जसे की आकृतीमध्ये आता हे आपले कटिंग मार्कपासून इथून आपल्याला तीन पॉईंट पंचेचाळीस म्हणजे साडेतीन इंचावरती एक अशी निशाण करून घ्यायची आहे आणि तिथून आपल्याला एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. म्हणजेच ह्या कटिंगच्या लाईनपासून आपल्याला साडेतीन इंच.
एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची. आता इथे जेवढे अंतर आलं आहे एक पॉईंट पन्नास, इथे सुद्धा आपल्याला तेवढेच घ्यायचे आहे. इथे जेवढे अंतर आले असेल तेवढेच अंतर आपल्याला इथे घ्यायचे, म्हणजे आपली ही जी लाईन आहे क्रॉसमध्ये जाणार नाही. आता त्यानंतर आपल्याला आता इथे आहे फ्रंट आर्महोल साडेसात आणि एक पॉईंट आणि त्यामधून आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस इंच मायनस करायचे आहे. आता इथे चौतीस पॉईंट पन्नासचा आर्महोल राऊंड जो आहे साडेसात आणि एक पॉईंट आणि आता हे एवढे माप आलेलं आहे त्यामधून आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस मायनस करायचे आहे, म्हणजेच आपले याचे उत्तर आहे सव्वा सात आणि एक पॉईंट. जसे की हे जे माप आहे आपले सव्वा सात आणि एक पॉईंट घ्यायचे आहे, म्हणजे इथून आपल्याला हे मोजायचे आहे, एवढे सव्वा सात आणि एक पॉईंट हा राऊंड घ्यायचा आहे. म्हणजे अशा रीतीने आपल्याला हा राऊंड मोजायचा आहे, सव्वा सात आणि हा एक पॉईंट म्हणजे साडेसात आणि एक पॉईंट आलेला आहे, त्यामधून आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस मायनस करायचे, म्हणजे सव्वा सात आणि एक पॉईंट इथे घ्यायचा आणि ह्या लाईनवरती आपल्याला असे निशाण करून घ्यायचे आहे. तर नंतर इथे हे एक पॉईंट पन्नास आपल्याला शिलाईसाठी जागा सोडून द्यायची आहे. एक पॉईंट पन्नास आपल्याला हे शिलाईसाठी जागा सोडून द्यायची आहे. आता नंतर इथे बाहीची जी गोलाई आहे म्हणजे खालच्या ह्या दंडगोल आहे तो आहे तेरा. आता तेरा आहे, त्याची पूर्ण गोलाई आहे तेरा. आता तेराचे आपल्याला अर्धे करायचे आहे, म्हणजेच उत्तर येईल साडेसहा. आकृतीमध्ये आपल्याला इथून साडेसहा येईल, म्हणजेच पूर्ण गोलाई याची ही तेरा आहे, म्हणजे इथून हे साडेसहावरती एक निशाण करून घ्यायचे आहे. आणि इथं दीड इंच आपण शिलाईसाठी जागा सोडलेली आहे, तेच निशाण आपल्याला, तेच मार्किंग आपल्याला इथे सोडायचे आहे दीड इंच. आणि इथून आपल्याला अशी ही लाईन ओढायची आहे, क्रॉसमध्ये थो थोडीशी क्रॉसमध्ये लाईन ओढून घ्यायची आहे. आता ही जी खालची बाजू आहे ह्या बाजूने आपल्याला थोडेसे हलकेसे क्रॉसमध्ये लाईन ओढून घ्यायची आहे, कारण आपण जेव्हा ही जी बाही अशा पद्धतीने करतो ही थोडी क्रॉसमध्ये जाते, याकरता आपल्याला थोडी क्रॉसमध्ये लाईन ओढायची असते. आता आपल्याला हा हा जो राऊंड आहे हे गोलाई आणि ह्या समोरची बाजू आहे आणि ही मागची बाजू आहे, आता याची आपल्याला निशाण करून घ्यायची आहे. आता ही निशाण करताना आपल्याला इथे आपल्याला झिरो पॉईंट पंच्याहत्तर वरती एक मार्किंग करून घ्यायची आहे, नंतर एक पॉईंट पंच्याहत्तर वरती मार्किंग करून घ्यायची आहे. हे आपले रेग्युलर माप आहे. आता हे जे दोन पॉईंट आहे, ही जी एक पॉईंट पंच्याहत्तरची जी लाईन आहे इथून आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस असे एक थोडेसे हलकेसे एक मार्किंग करून, आता नंतर आपल्याला ह्या गोलाईचा आकार द्यायचा आहे. हा जो आपला आहे हा गोलाईचा आपल्याला आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर हा समोरचा हा राऊंडचा आकार द्यायचा आहे. आधी आपल्याला हे स्केलला अशा रीतीने ठेवायचे आणि ह्या गोलाईचा आकार द्यायचा आहे. मग त्यानंतर आपल्याला हा समोरच्या राऊंडचा हा जो समोरची गोलाई आहे त्या आकाराचे मार्किंग आपल्याला करायचे आहे. अशा रीतीने ह्या स्केलला आपल्याला सेट करायचे असते. नंतर याला थोडासा गोलाईचा आकार द्यायचा. म्हणजेच आपल्याला याचे अंतर जे आहे हे आपल्याला झिरो पॉईंट पन्नास किंवा पंच्याहत्तर पर्यंत आपण हे ठेवू शकतो. आपल्याला आपल्याला जर हे जे अंतर असेल जास्त पाहिजे असेल तर आपण हे थोडे स्केलला अशा रीतीने ठेवू शकतो. हे झिरो पॉईंट पंच्याहत्तर पर्यंत आपण हा ही गॅप ठेवू शकतो. आता एवढं झाल्यानंतर आपल्याला आपल्याला ह्या बाहीला कटिंग करायची आहे. आता ही साडेचार इंचाची बाही कटिंग झाल्यानंतर आपल्याला इथे ह्या सेंटरला कट करून घ्यायचे आहे आणि ह्या बाजूने सुद्धा आपल्याला थोडेसे कट मारायचे आहे. आणि ही जी बाजू आहे शिलाईची इथे सुद्धा आपल्याला असे कट मारायचे आहे. तर त्यानंतर ही जी शिलाईची लाईन आहे याला ह्या ट्रेसिंग व्हीलने असे फिरवून घ्यायचे आणि इथे सुद्धा आपण ही शिलाईची लाईन आहे याला सुद्धा आपल्याला असे निशाण करून घ्यायचे आहे. आता हे जे पूर्ण घडी आहे ही घडी आपल्याला अशी ओपन करायची आहे. म्हणजेच आपले हे अशा पद्धतीने ही पूर्ण बाही तयार झालेली आहे. आता नंतर आपल्याला हा जो राऊंड आहे समोरचा तो आपल्याला कट करायचा आहे. हा समोरचा जो खोलगट भाग आहे तो आपल्याला बाही जॉईन करतो आपण तेव्हा ब्लाऊजला ते ओळखण्यासाठी एक असे निशाण करून घ्यायचे आहे किंवा आपण इथे कट सुद्धा करू शकतो थोडीशी. अशा रीतीने हे निशाण करून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला हे ओळखायला येईल हा ही समोरील बाजू आहे आणि ही मागील बाजू आहे. आता ही जशी मार्किंग आहे तशी मार्किंग आपल्याला खालच्या बाजूने सुद्धा करायची आहे. अशा रीतीने आपण ही जी साडेचार इंचाची बाही कशा रीतीने कटिंग करायची आहे हे पूर्ण ड्राफ्टिंग सोबत मी तुम्हाला समजावून सांगितलेले आहे. धन्यवाद.